नमस्कार, मी दीपाली. आजच्या धावपळीच्या जीवनामध्ये कमीत कमी वेळात मच्छी कशी बनवायची हे आज आपण बघूयात. चला आपण प्रथम साहित्य बघूयात. कमी साहित्य लागतं. मच्छी, तेल, मीठ, हळद, मसाला आणि हिंग. चला पहिल्यांदा प्रथम तर आपल्याला गॅस पेटवायचा नाहीये. बघा मी काय बनवते ते. गॅस पेटवायचा नाहीये. तवा ठेवूयात आपण. तवा ठेवल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जे मसाले घेतलेत ते ॲड करणार आहोत. प्रथम मसाला, हळद, हिंग. बघू शकता आपण सर्व एकजीव करायचे. गॅस पेटवलेला नाहीये आपण, बघू शकतो. सगळे एकत्र करून घेऊयात. त्याच्यानंतर आपण जे मीठ घेतलं होतं ते त्याच्यामध्ये ॲड करूयात. चवीनुसार मीठ घ्यायचं, जसं आपण प्रमाण घेतलंय त्याप्रमाणे मीठ, मसाला, हळद तुमच्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. एकत्र सगळं करायचं, एकजीव करून घ्यायचं. सगळं व्यवस्थित एकजीव करायचं, मीठ, मसाला, हळद आणि हिंग. चवीनुसार मीठ ॲड करायचं, आपल्याला बघायचं कसं काय ते आहे ते. हां, हे अशा प्रकारे सगळं मिक्स आपलं झालंय. आता आपल्याला त्याच्यामध्ये तेल ॲड करायचंय. बघा, बघू शकता मी अजूनपर्यंत गॅस पेटवलेला नाहीये. तेल ओतायचं व्यवस्थित. आणि मच्छीला आपल्याला तर माहिती आहे तेल हे जास्तच लागतं. अशा प्रकारे तेल ओतायचं आणि ते सगळं एकजीव करून घ्यायचं, सगळं मिक्स करायचं व्यवस्थित, प्रॉपर असं सगळं मिक्स करून घ्यायचं. मसाल्याच्या गुठळ्या थोड्याशा होणार, त्या फोडून घ्यायच्या. अशा प्रकारे सगळं मिक्स करून घ्यायचं तेलामध्ये, मसाला, मीठ, हळद आणि हिंग. दुसरं मी काही घेतलं नाहीये. खूप कमी साहित्य लागतं खरं तर या मच्छीसाठी आणि ही पटकन होते. सगळं मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये आपण आता मच्छी घालणार आहोत. मी टोलची मच्छी घेतली आहे, तुम्ही कोणतीही घेऊ शकता. टोलची मच्छी मी घेतली आहे. ही मच्छी मी अगोदर थोड्या वेळासाठी लिंबू पिळून ठेवली होती. तुमच्याकडे टाइम नसेल तर तुम्ही पटकन लिंबू पिळून घेतली तरी काही प्रॉब्लेम नाही. अशी मच्छी सर्व आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत. सर्व मच्छी आपण घालून घेऊयात व्यवस्थित. आणि आता ही मच्छी आहे ना, मच्छीला आपण मसाला सगळा लावून घेऊयात व्यवस्थित. बघू शकता आपण अशा प्रकारे सगळा मसाला चोळून घेऊयात, लावून घेऊयात व्यवस्थित. मच्छीमध्ये आतमध्ये थोडासा मसाला असा गेला पाहिजे. अशा प्रकारे आपण मसाला लावून घेऊयात. बघू शकता आपण मसाला पूर्ण सगळ्या मच्छीला लावून घ्यायचा व्यवस्थित. त्याच्यानंतर मच्छी आपण आता व्यवस्थित सुटसुटीत अशी मांडून घेऊयात, म्हणजे जेणेकरून ते चिटकणार नाही एकमेकाला, बस बाकी काही नाही. व्यवस्थित अशी लावून घेऊयात. बघू शकता आपण अशा प्रकारे मच्छी आपण व्यवस्थित लावून घेतलेली आहे. बघितलं आपण, मी गॅस पेटवलेला नाहीये. पहिलं सगळे मसाले ॲड केले, त्याच्यानंतर तेल ॲड केला, आपण सगळं मिक्स केलं, मच्छीला व्यवस्थित मसाला लावून घेतला. आपण गॅस अजूनपर्यंत पेटवलेला नाहीये, बघू शकतो. चला तर मग आता आपण गॅस पेटवूयात. आणि गॅस हा ना पहिल्यांदा स्लो ठेवायचा पेटवल्यानंतर. अशा प्रकारे आपण गॅस पेटवलेला आहे आणि गॅस स्लो ठेवायचा आहे. बघू शकता मी गॅस स्लो केलेला आहे. गॅस स्लो करायचा प्रथमतः. थोडा वेळ आपण असंच चालू ठेवूयात, गॅस स्लोवरतीच ठेवायचा. त्याच्यानंतर थोड्या वेळाने आपण बघू शकतो मच्छी एक पलटून बघायची पहिली. हा झाली. आपण आता बाकीच्या सगळ्या पलटायला मोकळ्या. एक बाजूची मच्छी व्यवस्थित शिजली गेली आहे. आपण सर्व मच्छी अशा पलटून घेऊयात, म्हणजे दोन्ही बाजूनी ती व्यवस्थित शिजली जाईल. बघू शकतो आपण, मी सर्व मच्छी व्यवस्थित अशा पलटी मारत आहे. सर्व मच्छी पलटून झाल्यानंतर आपण दुसरी बाजू पण शिजवून घेऊयात. मच्छी आपली आता होत आली आहे, आपण बघू शकतो एक बाजू शिजली आहे, दुसरी बाजू झाली का आपली मच्छी रेडी झाली. शॉर्टकट आहे, खूप शॉर्टकट बघू शकतो आपण. आणि चव पण खूप चांगली आहे. आपले घरगुतीच मसाले वापरलेत, कोणतेही जगभरातले मसाले मी ॲड केलेले ह्याच्यामध्ये नाही आहेत. बघू शकतो आपण. सर्व मच्छी मी एक बाजूने शिजवून दुसऱ्या बाजूला पलटी करून ठेवली आहे. ती आपण थोड्या वेळाने वाट बघूया दुसऱ्या बाजूची शिजेपर्यंत. आपण बघू शकतो आपली मच्छी आता व्यवस्थित अशी शिजलेली आहे. खूप छान वास येतोय. कोथिंबीर ऑप्शनल आहे, असेल तर टाका. मी थोडीशी वरून कोथिंबीर भुरभुरले दिसण्यासाठी चांगलं, बस बाकी काही नाहीये. कोथिंबीर ही ऑप्शनल आहे. व्यवस्थित आपण कोथिंबीर टाकली. आता मी गॅस केला बंद आणि अशा प्रकारे आपली मच्छी झालेली आहे तयार.
कशी वाटली हे मला सांगा माझी रेसिपी, आणि तुम्हाला काही बनवून हवं असेल ते पण सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. तुम्हाला काय माझ्याकडनं बनवून हवं असेल तर ते सांगा, मी बनवून देईल. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका.